उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या बीकेसीवरील सभेत मोदींसह भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजप हा कचरा जमाव पक्ष आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. तर जिथे रक्त सांडलं त्याच घाटकोपरमध्ये ढोलताशे बडवत उन्माद रॅली काढली. तुम्ही एवढे असंवेदनशील झालात अशा शब्दात ठाकरेंनी मोदींना सुनावलं.
महात्मा ज्योतिबा फुले आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
सम्मान का प्रतीक ये शॉल, ये फूल.
भारतीय जनता पक्ष हा कचरा गोळा करणारा पक्ष झालेला आहे. कचरा गोळा करणारा पक्ष, कचरा जमाव पक्ष. भाडोत्री तर आहेच, भाकड आहेच, भेकड आहेच आणि कमळाबाई तर आहेच आहे. काल परवाकडे जो त्यांनी रोड शो केला, काय उन्माद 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 काय असतो तो काल बघायला मिळाला. जिथे 2 दिवसापूर्वी ते होर्डिंग कोसळून त्याच्यात काही जण मृत्युमुखी पडले, त्यांचं रक्तही सुकलं नव्हतं, त्याच्या आत त्याच विभागामध्ये ढोल ताशे बडवत, लेझिम बिझिम सगळं वाजत गाजत, फुलं उधळत तुम्ही स्वतःचा रोड शो केला. हे एवढे निर्दयी झालात तुम्ही.